श्री स्वामी समर्थ. कशात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो, ही स्वामींचरणी प्रार्थना. उद्या आहे 16 फेब्रुवारी 2025, माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे. बघा, ह्या महिन्यात, माघ महिन्यात आपण गणेश जयंतीसुद्धा छान सगळ्यांनी आपण साजरी केली, छान सेवा केली. जसं गणेश जयंतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्याच पद्धतीने माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थीला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. तर बघा, उद्या संकष्टी चतुर्थीला तुम्हाला काही उपाय करायचे, काही सेवा करायचे, याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. बघा, गणपती बाप्पा विघ्न हरतायत. आपल्या आयुष्यात जे काही दुःख संकट आहेत, आपल्या आयुष्यात जे काही दुःख अडचणी आहेत ते दूर करून आपल्या आयुष्यात सर्व व्यवस्थित सुख समृद्धी यावं म्हणून आपल्याला काही उपाय करायचे, काही सेवा करायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, गणपती बाप्पा विघ्न हरतायत, विद्येचे देवता आहेत, त्यामुळे आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. काय छोटे मोठे मी जे उपाय सांगणार आहे ते तुम्हाला करायचे आहे. बघा, जर तुम्हाला मानसिक धर्म किंवा सूतक विटाल असेल तर तुम्हाला सेवा किंवा उपाय करता येणार नाही, पण तुम्ही ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करू शकता. तुम्हाला जर गणपती अथर्वशीर्ष येत असेल किंवा तुम्ही यूट्यूबला लावून ऐकू शकता. त्यानंतर बघा, सर्वात अगोदर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठून घर वगैरे स्वच्छ करून आंघोळ झाल्यानंतर पूर्ण घर स्वच्छ करायचं आहे, मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजाला तुम्ही हळदीचं लेपन लावू शकता. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. तुम्ही पंचामृतने अभिषेक करायचा आहे. पहिला तुम्हाला पाण्याने 11 वेळा, त्यानंतर पंचामृतने परत 11 वेळा तुम्हाला पाण्याने करायचं आहे. तुम्ही अभिषेक करताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला अथर्वशीर्ष येत असेल किंवा नाही तरी तुम्ही यूट्यूबला लावू शकता. 11 वेळा अथर्वशीर्षचा पाठ केला तर अतिउत्तम. नाही जमलं तर तुम्ही एकदा गणपती अथर्वशीर्षचा पाठ करायचा आहे. तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष पाठ करताना अभिषेक करायचा आहे. जेव्हा फलश्रुती येते तेव्हा तुम्हाला अभिषेकचा पात्र साईडला ठेवून तुम्ही हात जोडून फलश्रुती म्हणायचे. अशा पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून त्यांना त्यांच्या जागेवर, तुम्ही जर मांडणी वेगळी करत असाल तर तुम्ही करू शकता किंवा तुम्ही देवघरातच गणपती बाप्पांना त्यांच्या स्थानावरती ठेवून त्यांना छान अष्टगंध, कुंकू, सिंदूर, त्यानंतर फूल अर्पण करायचे, लाल फूल, जास्वंदीचं फूल तुम्हाला जर भेटलं तर अतिउत्तम, किंवा कुठलंही लाल फूल तुम्हाला अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचं आहे, जानवं अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, धूप दीप दाखवायचे. जर कोणी मोदक नैवेद्याला बनवत असाल तर तुम्ही मोदक बनवू शकता. लोकांना जमत असेल ते उपवास धरणार असणार, भरपूर जण संकष्टीचा उपवास धरतात. तुमच्या शरीराला झेपत असेल तर तुम्ही ठेवा, नाहीतर तुम्ही सेवा करा, फक्त सेवा केलात तरी चालेल. संध्याकाळी जेव्हा तुम्ही जेवण बनवाल तेव्हा तुम्ही काही गोडाचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवून आरती करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला गणपतीची बाप्पांची साधी सोपी सेवा पूजा करायची आहे. आणि बघा, मुलं जर खूप हट्टीपणा करत असतील तर त्यांना ते अभिषेकचं जे तीर्थ आहे ते तुम्ही त्यांना द्या. त्यानंतर घरातल्यांनी सर्वांनी थोडं थोडं तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर बघा, मुलं जर हट्टीपणा करतायत, तुम्हाला असं वाटतंय त्यांचं अभ्यासात एकाग्रता नाही आहे, त्यांची एकाग्रता वाढावी, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन वाढावं, त्यांचं अभ्यासात लक्ष लागावं, त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, बाप्पांसमोर तुम्हाला मुलांना बसवायचं आहे, त्यांच्या हातात दुर्वा द्यायचं आहे. तुम्ही त्यांना नाही येत, तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचा पाठ करू शकता किंवा यूट्यूबला लावू शकता. त्याच्या हातात तुम्हाला ती दुर्वा ठेवायची आहे, 11 दुर्वाची जोडी तुम्हाला ठेवायची आहे किंवा 21 दुर्वाची, ते तुम्हाला गणपती बाप्पांना त्यांच्या हाताने अर्पण करायचे आहे. आणि रोज मुलांना गणपती अथर्वशीर्षाचं ॲटलिस्ट तुम्ही यूट्यूबला लावा, त्यांच्या कानात ते जाऊ द्या. मुलांना बघा लगेच पाठ होतो, ऐकता ऐकता त्यांना सुद्धा पाठ होईल. तर तुम्ही हा जो उपाय आहे तो रोज करा. गणपती अथर्वशीर्ष रोज सकाळी तुम्ही लावून द्या, जेणेकरून ते सुद्धा मुलं सुद्धा श्रवण करायला सुरुवात करतील. त्यानंतर बघा, तुमच्या आयुष्यात जर काही दुःख असतील, न संपणारे अडचणी असतील, तर तुम्हाला त्यातून बाहेर निघायचं असेल तर तुम्हाला गणपती बाप्पांचा हा उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय दर संकष्टीला करू शकता. तुम्ही संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. छोटंसं खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, त्याच्यावरती तुम्हाला 1 किंवा 2 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत, ते जाळायचं आहे. पूर्ण कापूर जळेपर्यंत तुम्हाला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पूर्ण कापूर जळून झाल्यानंतर तुम्हाला तो दुसऱ्या दिवशी निर्मलयात टाकायचा आहे. तो खोबरं तुम्हाला खायचा नाहीये. आणि बघा, मी तुम्हाला हा एक उपाय सांगते, हा 121 दिवसाचा उपाय आहे. ज्यांना खरंच खूप अडचणी आहे, नवरा बायकोच्या संबंधित काही प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे डिवोर्सपर्यंत काही काही लोकांची वार्ता पोचली, म्हणजे तुम्हाला वाटतं की नाही आपलं रिलेशन आपल्याला बचवायचं आहे, तर तुम्हाला 121 दिवसाचं तुम्हाला सेवा करायची आहे. तुम्ही जर कुठलंही असो, तुम्हाला मूलबाळ होण्यासाठी काही प्रॉब्लेम असेल त्याच्यासाठी पण ही खूप प्रभावी सेवा आहे. तर ही 121 दिवसाची सेवा आहे. पहिल्या दिवशी म्हणजे उद्या तुम्ही संकष्टी चतुर्थीला जेव्हा गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे, तुम्हाला जाताना डाळिंबाचा फळ घेऊन जायचं आहे, लाल कलरचा डाळिंबच घेऊन जायचं आहे. त्यानंतर एक डाळिंब, एक नारळ, त्यानंतर दुर्वा, 21 दुर्वाच्या जोड्या घ्यायच्या तुम्हाला. त्यानंतर तुम्ही एक जास्वंदीचा फूल भेटला तर अत्युत्तम, नाहीतर कुठलंही लाल फूल घ्यायचं आणि गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आणि ते अर्पण करायचं आहे तुम्हाला गणपती बाप्पांना. गणपती बाप्पांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे, तुमच्या मनात जी इच्छा आहे ती गणपती बाप्पांना सांगा. त्यानंतर तुम्हाला रोज हा मंत्र जप करायचा आहे 121 वेळा. आता रोज तुम्हाला मंदिरात जायचं आहे की नाही, तुम्ही आपल्या घरी गणपती बाप्पांच्या समोर करू शकता, पण ज्या दिवशी सुरुवात करणार आहात म्हणजे उद्या संकष्टी चतुर्थीला तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला हे अर्पण करायचं आहे. डाळिंब, एक डाळिंबाचा फळ, नारळ, दुर्वा आणि लाल फूल हे सर्व तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तुमची जी मनात इच्छा आहे ते तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायचं आहे. त्यानंतर तुम्ही जर जमलं तर तिकडे पहिला दिवस तुम्ही करू शकता. तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. तुम्हाला 21 वेळा हा मंत्र जप करायचा आहे. मंगळमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगळमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. रोज तुम्हाला 21 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. ज्यांचं गणपती बाप्पाच्या कृपेने सर्व काही चांगलं चाललंय त्यांनी सुद्धा उद्याच्या दिवशी तरी 108 वेळा तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. मंगळमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगळमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. तुम्हाला 108 वेळा हा मंत्र जप करायचा आहे. नक्की तुम्ही ही सेवा करून बघा, गणपती बाप्पा तुमचे सगळे दुःख नाश करतील. खूप प्रभावी सेवा आहे, नक्की करा. बघा अशा प्रकारे तुम्ही सेवा करा. गणपती बाप्पांना दुर्वा खूप प्रिय आहे, दुर्वा नक्की अर्पण करा. घरात तुम्ही अर्पण करा, मंदिरात गेला तर मंदिरात सुद्धा तुम्ही 21 दुर्वाची जोडी घेऊन जा आणि मन शांत ठेवा. जे घरात पण वातावरण पॉझिटिव्ह ठेवायचा प्रयत्न करा, घरात पण शांतता ठेवा, चिडचिड नको. मंत्र स्तोत्र गणपती बाप्पांचं लावून द्या. त्यानंतर मंदिरात सुद्धा तुम्ही जाल, शांत बसा, काही विचार करू नका. तुमच्या मनात जे काही तुमच्या आयुष्यात जे काही दुःख अडचणी असतील शांत बसा. गणपती बाप्पांजवळ तुम्ही प्रार्थना करा आणि तुम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरात बघा, खूप घरातसुद्धा आपण पॉझिटिव्ह वातावरण ठेवायचा प्रयत्न करत असतो, पण बघा आपण माणूस आहोत, काही ना काही चुका आपल्याकडून होत असतात. पण मंदिरात खूप पवित्र असतं, पॉझिटिव्हिटी असते. मंदिरात तुम्ही बसा आणि शांत मनाने 5-10 मिनटं का होईना तुम्ही ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः जास्तीत जास्त या मंत्राचा तुम्ही जप करा. बघा सर्व तुमचं विघ्न नाश करतील गणपती बाप्पा. ही साधी सोपी सेवा आहे गणपती बाप्पांची, दर संकष्टीला आपण केलीच पाहिजे.
तुम्हाला ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.